मागील पंधरा दिवसापासून उघडीप दिलेल्या पावसाने धाराशिवमध्ये पुन्हा एकदा सुरुवात केली आहे. मागील तीन दिवसापासून धाराशिव जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू असल्याने नदी नाले तुडुंब भरून ओसंडून वाहत आहेत. अशामध्येच शेतकऱ्यांच्या हाताशी आलेला घास आता निसर्गराजा हिसकावून घेतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. सध्या तीन दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने संपूर्ण सोयाबीनचं पीक हे पाण्यामध्ये दिसत आहे. यामुळे यामध्येच धाराशिव तालुक्यातील सर्वात मोठे धरण असलेले तेरणा धरण हे ओसंडून वाहत आहे. यामुळे नदीकाठच्या नागरिकांना आता प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा दिला आहे. तर <clears throat> धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघाचे आमदार कैलास घाडगे पाटील यांनी शेतकऱ्यांना सतर्क राहण्याचे आवाहन करीत गरज पडल्यासच घराच्या बाहेर पडा व पुलावरून पाणी वाहत असल्यास त्या पुलावरून प्रवास करू नये असे आवाहनही कैलास पाटील यांनी केले आहे. तर प्रशासनाने शेतकऱ्यांच्या शेतामध्ये असलेल्या पाण्याचे तात्काळ पंचनामे करून शासनास कळवून शेतकऱ्यास तात्काळ अनुदान देण्याचे सूचनाही प्रशासनाला केल्या आहेत. तेरणा धरण हे तुडुंब भरून ओसंडून वाहत असल्याने या ठिकाणी आता पर्यटकांची गर्दी जमू लागली आहे आणि या ठिकाणी ओसंडून वाहत असलेल्या पाण्यामध्ये पर्यटक हे आनंद घेत आहेत. मात्र पर्यटकांनी केवळ आनंद घेण्याच्या ओहामध्ये जाऊन सेल्फीच्या नादामध्ये आपण पडणार तर नाहोत ना याची काळजीही घेण्याचे आवाहन यावेळी लोकमदत न्यूजच्या वतीने करण्यात येत आहे.
मागच्या दोन दिवसापासून धाराशिव जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडतोय. आपण बघतोय की सध्या बऱ्याच ठिकाणी पुलावरून पाणी जात आहे. माझी सर्व नागरिकांना, ग्रामस्थांना विनंती आहे की कुणीही अशा पुलावरून जाणाऱ्या पाण्यात जाण्याची म्हणजे आपण जाऊ नये आणि आपलं जे नुकसान झालं असेल शेतीचं, विमा कंपनीच्या प्रतिनिधीशी संपर्क साधून तिथं आपण तक्रार नोंदवावी. तसेच मीही आज शासनाला विनंती करणार आहे की जे दोन दिवसात अतिवृष्टीमुळे शेती पिकात नुकसान झाले याबाबत ही महसूलचे पंचनामे व्हावेत आणि आपण स्वतःची आपल्या स्वतःच्या पशुधनाची काळजी घ्यावी आणि कुणालाही काही अडचण आल्यास माझ्या वैयक्तिक माझ्या नंबरशी संपर्क मला संपर्क साधावा किंवा माझे जे पी ए आहेत त्यांच्याशी संपर्क साधावा. आपण स्वतःची आणि स्वतःच्या पशुधनाची काळजी घ्यावी. कुठेही समजा ज्या ठिकाणी आपल्या अडचणीचं जागा वाटते किंवा नदीच्या काठी असेल, ओढ्याच्या काठी असेल, अशा ठिकाणी थांबू नये, हीच आपल्याला सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.